महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा भीषण अपघातात जायखेडा येथील तरुणाचा जागीच मृत्यू;वाहनावरील ताबा सुटल्याने झाला भीषण अपघात. सोमपूर जायखेडा ताहाराबाद रस्त्यादरम्यानच्या सोमपूर गावालगत स्कॉर्पिओ गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातात जायखेडा येथील भावेश कैलास अहिरे या युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर गौरव संजय शेवाडे, पवन वसंत नहिरे या दोघांना जबर मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून अन्य पाच युवक किरकोळ जखमी झाले. याबाबत वृत्त असे, जायखेडा येथील सात ते आठ युवक मित्राच्या हळदीच्या कार्यक्रमात नाच गाण्याचा आनंद घेऊन रात्री बारा वाजेच्या दरम्यान स्कॉर्पिओमधून ताहाराबाद हायवेवरील हॉटेलवर चहा पिण्यासाठी जात होते. सोमपूरपासून काही अंतरावर गेल्यावर चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी थेट झाडावर जाऊन आदळल्याने भयंकर अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की गाडी चालविणारा युवक भावेश कैलास अहिरे याचा जागीच मृत्यू झाला, तर गौरव संजय शेवाडे व पवन वसंत नहिरे हे दोघेही गंभीर जखमी झाले, तर अन्य पाच जण किरकोळ जखमी झाले. किरकोळ जखमींपैकी काही युवकांनी गावात भ्रमणध्वनीद्वारे घडलेल्या घटनेची माहिती दिली. या दरम्यान सुदैवाने गावातील आयसर गाडी याच मार्गावरून जात असताना या गाडीतील चालकाने गाडी थांबवून सोबत असलेल्या अन्य व्यक्तींच्या सहकार्याने अपघातग्रस्तांना मदत केली. अपघाताची माहिती गावात समजताच नातेवाईक व इतर नागरिकांनी पोलिसांना सोबत घेत घटनास्थळी धाव घेतली. जखमींना बाहेर काढून तातडीने रुग्णालय गाठले. या अपघातात गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय. जायखेडा पोलिसात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप चेडे करीत आहेत. मयत भावेश अहिरे हा प्रतिष्ठित व्यापारी कैलास अहिरे यांचा एकुलता एक मुलगा होता. या घटनेनंतर जायखेडा व परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. आज दिवसभर गावातील सर्व व्यवसाय स्वयंस्फूर्तीने बंद ठेवण्यात आले होते. भावेशवर जायखेडा येथे शोकाकुल वातावरणात काल दुपारी एक वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई वडील व तीन बहिणी असा परिवार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.